नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज रेसिपी बघणार आहोत रानभाजी करटुले. मी या ठिकाणी अर्धा किलो करटुले घेतले. करटुल्याला थोडीफार माती असते ना, त्यामुळे ते छान स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि टॉवेलला पुसून छान चिरून घ्यायचे. आपल्याला आवडेल त्या आकारात आपण चिरू शकतो, गोल पण चिरू शकतो आणि मधातून दोन भाग करून सुद्धा आपण ते चिरू शकतो. अशा प्रकारे चिरून झाल्यानंतर यामध्ये जे मोठे मोठे करटुले असतात परिपक्व झालेले, त्यामध्ये थोड्या प्रमाणात बी असते आणि ते बी आपण काढून घ्यायचे. ते बी काढल्यामुळं भाजी आपली थोडी कडवट येणार नाही किंवा करसळ लागणार नाही आणि लवकर शिजून येईल, म्हणून ते बी आपण काढून घ्यायचं. अशा प्रकारे आपण फोडणीसाठी साहित्य तयार करून घेतलेलं आहे. कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करायला झाल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण जिऱ्याची पेस्ट आपण अगोदर घातलेली आहे. त्यानंतर दोन मोठे मोठे कांदे बारीक चिरून फोडणीला घालायचे. कांदा थोडा परत परत करायचा. त्यानंतर त्यामध्ये आपण थोडी हळद घालायची, धनिया पावडर टाकायचं आणि चवीनुसार लाल तिखट आपण टाकणार आहोत. शक्यतो रानभाज्यांना तिखट थोडं जास्तच पाहिजे, त्यामुळे चांगली टेस्ट येते. आणि आता आपण त्यामध्ये घालणार आहोत कापून ठेवलेले करटुले. थोडं मीठ घालायचं चवीपुरतं.
हे रानभाज्या खाल्ल्यामुळे आपले रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि आता शहरामध्ये सुद्धा हे उपलब्ध झालेले आहेत. खेड्यामध्ये तर मिळतेच, पण शहरामध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. तर याची आपण एक वाफ काढून घेऊया आणि छान पाच दहा मिनिटानंतर वाफ आल्यानंतर त्यामध्ये थोडं हलकंसं पाणी आपण त्यामध्ये घालणार आहोत, अर्धा कप, थोडं अगदी. दहा मिनिटात भाजी आपली तयार. यामध्ये कोशिंबीर घालायची, भाजी शिजली. यामध्ये कोशिंबीर घालायची आणि आपली भाजी आपण भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकतो. बघणार आहोत आपण दुसरी पद्धत. कढईमध्ये तेल घेतले दोन चमचे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये घातले आलं, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट. पेस्ट.